हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. Vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहेत? बरे आहेत ना तुम्ही सगळे? आम्ही पण बरे आहेत. आणि 2-3 दिवस मुंबईला लय हैराण केलं होतं पावसाने. आता मस्त एकदम वातावरण आज छान झाले, आभाळ आलेले बाहेर, फक्त पाऊस नाही आहे. आता कामं आवरली, बसले मी. आता मुलांना घ्यायला जाणार शाळेत. आज काय पाऊस नाही तर छान वाटते. आज आरोही नाही गेली शाळेत, आदित्य गेलाय, मीच नाही पाठवलं. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आवडल्यास कमेंट पण नक्की कमेंटमध्ये सांगा आमचे व्हिडिओ कसे, काय चुकलं असेल तरी सांगा, आम्ही त्याच्यात सुधारणा करू. आणि सगळ्यांनी असंच साथ द्या व्हिडिओमध्ये. आज जरा पाऊस उघडला तर नेमकं मी बाहेर जराशी फिरायला आली. म्हणलं चला जराशी नाही का वातावरण छान झालं, मी बाहेर आली. तर थोडं पार्सलवाल्याचा फोन आला. पार्सल पाठवले आईने बहिणीने घेऊन बारकीसाठी. ते पार्सल घ्यायला मिनिटमध्ये त्याचा फोन आला. हे दुष्टी, इधर इधर इधर, किधर गए तू? इधर <laughs> पार्सल आलं आरोहीसाठी. बाहेर अशी फिरायला आले, वातावरण छान आहे. थोडं पार्सलचा फोन आला, गेले घ्यायला. दौंडवरनंच ऑर्डर केलं होतं. चला तुम्हाला दाखवते काय पार्सल. बघा झोपलं आदित्य बी, आरोही बी. आणि आरोहीचं आले पार्सल. सकाळपासून विचारायचं झालं तर मग मी पार्सल कधी येणार, पार्सल कधी येणार. आणि सकाळी पण मला स्कूलमधले येताना दुपारी म्हटली, मम्मी माझं पार्सल कधी येणार. तर आलं तिचं पार्सल, पण ती झोपलेलीच आहे. मी काय फोडणार नाही तिचं बरं का पार्सल, कारण तिलाच खोलू द्या तिचं पार्सल. तिला माझ्या तिच्या मावशीने पाठवले. मग मला मम्मी तू का फोडलं, मी फोडणार होती. ती उठल्यावरच फोडूया आपण.
उद्या बाप्पाचा बर्थडे.
बघा काय आलं ऑनलाईन, बॉटल पाणी प्यायची.
शेवग्याच्या शेंगा बनवणार आज. पण 2-3 दिवसापूर्वी केलं होतं मी, कालवण केलं होतं शेंगे मसाला विसाला नाही का वाटून शेवग्याच्या शेंगेचं. म्हणलं आता आज वेगळं करावं. 4-5 दिवस झालं तर लई दिवस झालं आणल्याच नव्हते शेंगा. त्या दिवशी आणल्या, मग आता परत आणल्या. स्वस्त पण आहेत आता, आता लई महाग होते हे शेंगा. जवळजवळ ती 50 रुपयाला भेटायच्या तीन, काही 10 रुपयाला तीन भेटल्या. त्या दिवशी आणल्या होत्या 20 रुपयाच्या तीन आणल्या होत्या. त्या मोठ्या होत्या जरा. या बघा. कोथिंबीर लसूण घेतला. आत्ता चहा पिले मी. कोथिंबीर लसूण घेतलं निवडायला. कांदा घेतला, भजे करावं म्हणलं. भजे ठरलं नाही अजून, करावं म्हणलं. कुकर लावले डाळीचा.